Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली. आज गणपती बसून दुसरा दिवस आहे आणि
मी फोनमध्ये तुमच्या ह्या फोनमध्ये गाणं होतं. कोणतं सांगू?
आणि आज सियाने सुट्टी घेतली आहे. बोलते सकाळी उठवलं म्हणते मला, मम्मा मी दमली आणि मला झोपायचं आहे. तर मग आजच्या दिवस म्हटलं जाऊ दे, सुट्टी घेऊ दे. आणि काल तिचं दमणं म्हणजे कसं आहे, काल तर आम्ही चालत फिरलो तेच सोडा, पण घरी पण तिला बस म्हणून सांगायला लागते. आता समजा कुठे जायचं असेल तर ती सकाळ उठल्यापासून आवरल्यापासून उभंच राहणार, जोपर्यंत घरातनं माणसं बाहेर निघत नाहीत ना तोपर्यंत उभीच राहणार. म्हणजे घरातल्या प्रत्येकाने तिला बस म्हणून सांगायचं आणि तरी पण बसत नाही. एक सेकंड बसल्यासारखं करते आणि माणसं दुसरी कामाला आली उठून आणि उभारली इकडे तिकडे, म्हणजे अशीच दमते ती, वायफळ दमते. आणि मग चालून दमल्याचं हे निमित्त केलं तिने आणि सुट्टी घेतली. हां आता घेऊ
आता दिवसभर आणि थांबणार उभा राहणार.
आता बसले स्टिकर घेऊन. आता होमवर्क राहिलाय तो करायचा आहे आणि स्टिकर घेऊन बसले सकाळपासून.
रोज एक बेच पाड, अ आई, एबीसीडी, तीन अक्षरी शब्द, बिना काना मात्राचे.
आता फा दोन ते पाच आणि दहाचा येतोय तिला.
स्वामीजी मित्र
सहा सात आठ नऊ हे चार पाडे तिचे राहिलेत, तर ते कधी करते बघूया आता. आणि फक्त इंग्लिशमधले नाही, मराठीमधले पण करायचे आहे की नाही.
Marathi.
येत कोणालाच नसते, शिकत असते. चला
ऐक ना, तुम्ही काय बोलत सांगू तुमच्या फोनमध्ये स्वामी त्याचा गाणं होतं
हां
हा,
कोणतं?
गणपतीचं बाप्पाचं.
गणपती बाप्पाचं गाणं लावलं होतं बाळाला.
गणपती बाप्पाचं.
बाळाने म्हणलं मला म्हणून दाखव आता.
स्वामी ते
शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, टुकुर मुकुर.
मांडीवर बसले गणपती, हे चांगला मग आमच्या बाबा आमच्या पप्पाने आणला गणपती. आणि तो सकाळी भेटते, मी उद्या भेटते. मी बघा कसं होते सांगू.
मम्मा माझं दाखव ना.
हे बघा असं गोल
स्टिकर बनायचं चालू आहे.
आमच्या सियाला दुसरं काही कामच नाही, एकच काम आहे हे की नाही.
कोणतं काम करते
स्टिकर बनवायशिवाय दुसरं काही कामच नाही सियाला.
मी व्हिडिओ लय सिम्पल आहे.
काय? ऐका ना, मी मोठं झाल्यावर दिलतं शिकणार कसं जा ते कसे करणार मी?
तुला मोठं झाल्यावर सांगते.
बघा मोठं झाल्यावर दीदीचं शिकणार म्हणते.
कलर एक व्हाईट पेपर घ्यायचं, ड्रॉइंग काढायचे, कलर द्यायचं, मग कट करायचं. आता नाही, मोठं झालं कट करायचा
मग मग मोठं झाल्यावर हे द्या ना.
नाही मग
हा सीझरला हात लावायचा नाही, मागे सारखं ते.
नाही, मोठं झाल्यावर दिले मला आता मला
हे मामाचं काम चालू होतं.
आता मला हे ना
आणि
वर वर बघा ना, ट्रॅक्टर आहे.
कोण आहे? ट्रॅक्टर आहे.
खुदायाच्या माती काटताना माती खुदाई खुदाई माती.
चहा नाही द्या. हा.
खाल्लं का मगाशी? खाल्लं का?
गोड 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 गोड.
अरे बापरे,
पप्पा चहा मागतात का? मग चहाच्या वाटणी शिरा खाल्ल्याला चालतोय. हा हा, ते राहू द्या, मी ठेवते.
शिरा खाल्ला नाही का त्यांनी?
हा,
शिरा खाल्ला नाही.
सारखं चहा पिऊ वाटतो काय? गरम गरम मस्त चहा.
ती बघून पसंत घ्या की.
मी आता शिरा काढून घेणार आहे. मला जरासं माझं ताट स सजवायचं चाललंय. ताट सजवल्याशिवाय जीव वाटत नाही.
हम्म.
ताट सजवल्याशिवाय जीव वाटत नाही. हा, मग ताट नाही, आता ते प्लेटा सगळ्या भरलेल्या मला ज्या लागेल तसं असू दे, घेते मी ह्यात.
पेलेत का? मी घेते भाजी. वाटी असेल की.
उशीर झालाय आता मला बसायचं आहे, लई पाय दुखायला लागले. त्यामुळे म्हणलं मस्तपैकी डाळ कांदा, मस्तपैकी ताजा ताजा खरडा. एकदा जेवलं की दिवसभरची सुट्टी.
तर आजचा शिरा बघून आमच्या मामीच्या, म्हणजे आमची मामी आहे वनिता मामी, त्यांच्या हातचा शिऱ्याच आठवण आली, कारण त्यांचा शिरा
आणि कायम शिरा केला की त्यांची आठवण आल्याशिवाय राहतच नाही.
हा आणि आपला तसा होतच नाही खरं तर.
हा, वेगळीच चव आहे.
त्यांचा ते त्यांच्या हाताला वेगळीच चव आहे आणि एकदम असा की माउथ मेल्टिंग म्हणतात ना, एकदम तोंडात टाकलं की विरघळतोय शिरा, असा शिरा होतोय मामीच्या हातचा.
हा, तसा विरघळतोय. हा,
आणि आज मम्मीच्या हातचा तसाच शिरा झालाय सेम, त्यामुळे आजचा शिरा खाऊन वनिता मामीच्या शिऱ्याची आठवण आली.
मस्त मस्त लागलं.
आता आम्हाला तर काही खायला भेटणार नाही, कारण कधी जाणं होतंय माहित नाही, त्यामुळे आठवण अजून पण जिभेवर आहे, म्हणजे चव त्याची शिऱ्याची.
हा, मग त्यांच्या आठवणीलाच आम्ही ताज्या ठेवल्या. हा, लहानपणी खाल्लेला.
हा, आणि तसा शिरा कोणच बनवू शकत नाही, पण आज जरासा झालाय तसा.
हा हा, होय, माझा माझ्या संग होणार नाही तसं, एवढं चांगलं झालं.
कसं काय झालं मम्मी? नाही, आज कसं काय झालं पण?
झाला आता काय, आपण काय स्वतः नसते स्वयंपाक करताना कधी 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 चुकतं पण कधी कधी चांगला पण होतो, असं होतच ना.
हा नाही, काय तरी डिफरंट.
त्यामुळं
आपला होतोय चांगला, पण मामीच्या शिऱ्याची बातच बातच वेगळी आहे, कारण एकदम असं सॉफ्ट आणि असं
मग मग काय तर. आणि तसं तर तिच्या सगळ्याच माम्या म्हणजे एकदम छान स्वयंपाक करतात आणि ताटात जेवायची आमची पोरं.
हा, ताटात. आणि आम्हाला चूर, आमची मामी तर, मोठी मामी तर आम्हाला चुरून द्यायची, अं, दूध चपातीचा जो चुरून एकदम मऊ असा करून द्यायची.
काय हा हा, मऊ असा काला करायचं आणि द्यायची, इतकं भारी लागायचं.
हा, सगळेच प्रेम आहेत तसे.
<laughs> सगळीच प्रेमळ, सगळे एकत्र, मामा भाची बहिणी भाच्या सगळे एकत्र आम्ही जेवायला बसायचे.
आणि आमचे मामा तानाजी महाराजांचं नाव आहे, ते तर आम्हाला सगळ्या मुलांना ए त्यांच्या ताटात घेऊन जेवणार.
हा, त्यांची सर तर येणारच नाही. म्हणजे लहान बाळांना एवढं प्रेम म्हणजे करतात ना ती, की त्यांच्याकडनं शिकायसारखं भरपूर आहे, एकत्र कसं राहायचं.
हम्म.
पण त्यांना कोणी धोका दिला, त्यांना कोणी म्हणजे वाईट गोष्टी शिकवल्या तर मला आवडत नाही. त्यामुळे मग मी काय करते, कोणाला शिकवायला जात नाही, आपल्याला होतंय तेवढं सांगायचं आणि एकटं आपलं तुमच्यापर्यंत पोचायचं. तर चला.
उद्या नाही.
मग मी ती ना असं म्हणायचं, लोग आंखों के अंदर काजल लगाते हैं और इसने देखो बाहर लगा के रखा है,
हा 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 चालते, बाहेर लगा कर काय. चल झोप. एक घे एकदा स्टार्ट.
आंखों के नीचे लगा के रखा है.
हा स्टार्ट घे, चल मी हा मी दिसतोय ना, कट होत ना.
हा हा, नाही तिथं त्या गठुड्यावर खाकी पिशव्या होत्या बघ, हातून दोन पिशव्या नकली आणलेल्या ना आपल्या जेवणाच्या, कुठं ती खाकी पिशव्या नव्हत्या कागदाच्या.
मॅगी कुठे ठेवलेस तू? तिथं आहे का?
चला दुपारच्या वाजलेत अडीच, अडीच ना मुलं, किती वाजले? दोन वाजले काय? हां दोन वाजले. अर्धी लोकं झोपलेत दुपारची झोप, आणि <clears throat> अजून आमचा शूटच चालू आहे. आणि हे बाळ पण झोपले नाही बघा. मी झोपली नाही तर हा झोपत नाही बघा. मी झोपली नाही तर हा पण झोपत नाही. मी झोपली नाही तर ती पण झोपत नाही. ही बाबा ही, ही बाबा ही, हिला नुसतं टाइमपास करायला पाहिजे.
ऍक्टिव्हिटी स्टिकर
हां चला झोपा.
नाही मला.
अजून एक शूट आहे, मी तेवढं करून येते. काय
अ, काय करायला तिथे मग म्हणा, अरे मॅगी बनवायला. अगं पाणी जरा जास्त झालं नाही काय? होय काय, मला पण वाटतच होता. सांगा बरं, मग मी उडणार
भांडी घासण्याच्या पातेल्यात मॅगी
असं हाय असं पा अगं हां हां जरा भर पहिला.
हां भरून हे दिसलं पाहिजे ना पाणी.
होय, पाणी भर पण
फुल भरायला लागेल मला वाटतं.
इथं ठेवून ह्या तांब्याला ओतायचं का नाही, त्याला लेट होईल. बरं उचलल्या दोघं जण आहे दोन मिनिटासाठी.
बरं नाही
सगळ्यात बघा आता आमचा शूट आहे इथं दोघाचा. मॅगी बनवायसाठी एक मॅगीचा पुडा एवढ्या पाण्यात घालून मॅगी बनवणार आहे, कारण की आई गेल्या गावाला, त्यामुळं बहीण बनवायला जेवण मॅगी.
एवढं बनवणार की एवढं पातेल्यातलं पाणी पिऊन पोटच भरलं पाहिजे. <laughs> मॅगी दिसणार नाही पण पाण्याने पोट भरलं पाहिजे.
सोचायला लागतं रे काय बोलायचं.
काय नाही काय नाही काय नाही, जे घालून ते बघा.
चला चला हा चला.
तिथं तू घे पुसून, त्याला हे होत.
आवर ना ली पटकन. ई एक्स ली ना, एक्सटर्नल, एक्सटर्नल. सियाची डिक्टेशनची टेस्ट आहे, त्यामुळे तिच्याकडून आता मी स्पेलिंग पाठ करून घेते. विहानचं चालू आहे खेळायचं. आता सगळ्यांचा चहा झाला.
विहान आलता आमच्या, मला म्हणलं आई थोड्याशी टेरेसवर जाऊन या, म्हणून मूल टेरेसवरनं जाऊन आलं.
मग लगेच आलाय तुम्ही, पाच मिनिट नाही.
हा टेरेसवरनं जाऊन आलो आणि आता श- मूल खेळतंय ना मला. हा खेळा,
चला
त्याला टेरेसवर लय आवडतं बाळाला.
कुठे गेला?
चला इकडे चालले अजयची, सियाची आणि विहानची मस्ती. आणि सियाने आज सुट्टी घेतली होती, त्यामुळे उद्या मला आवर्जून तिला पाठवायचं आहे. रोज तिचं म्हणजे एक दिवस सुट्टी आता गणेश चतुर्थीची होतीच, तरी पण तिने एक्स्ट्रा एक सुट्टी घेतली आहे. त्यामुळे आता की एकही सुट्टी मी तिला घेऊ देणार नाही आहे.
कुठे गेला?
संडेला.
संडेला पण स्कूलला पाठवणार तुला.
उद्या सुट्टी आहे.
चला तर मग आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlog.
मम्मा उद्या Mamma उद्या सुट्टी नाही आहे.
उद्या कसली सुट्टी?
ते अं, ह्याची.
गौरी, गौरी संडेला आहे, आत्ता नाही. चला तर मग आजचा vlog आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये.
नवीन ब्लॉग मध्ये.
Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Bye bye.